अरे बाबा ग्रेट मॉर्निंग ग्रेट मॉर्निंग सर तर आम्ही इथं वासुरी फाटा नगर टोंगर आम्ही त्याच्या पाय त्याच्या खाली मी हो मी गाडवे सर आणि ज्योती मॅडम दत्ता गाडवे सर आणि ज्योती मॅडम यांच्या टीममधून बिलंग करतो आणि सुधाकर सर यांच्या मार्फत आपलं आणि बाबा सॉरी पडवळ बाबा की सन पडवळ बाबा यांच्या माध्यमातून अमृतज्यूस अमृत अमृतज्यूस हे दिले गेलेले सुकृती तुमचे नाव कसं सांगा हनुमंत खांडेवार हनुमंत खांडेवाला यांना एक बोटल यांची त्याच्यातून तुम्हाला रिया शॅम्प्रू ज्यूस तुम्हाला काय म्हणजे असं काय रिझर्ट काय लागला त्यांच्या पायाचं मोस्त वाटतं पण नक्की काय झालं होतं तुमच्या पायाला पायाला पायामध्ये पाणी झालं होतं पहिलं माझी काढल्यानंतर स्कॅ स्कॅनर वगैरे केलं त्यांनी सांगितलं की पायात तुमच्या गॅप आलेला आहे ऑपरेशन करावं लागेल हो ऑपरेशन नाही करायचं म्हणून मामांची आणि सरांची गाडी घेतली बर मी तुमच्या ऑफिस बर त्याचा रिझल्ट सत्तर टक्के कसं होत यांना रिझल्ट लागलेला आहे एक बॉटलमध्ये अजून बॉटल संपली नाही रियांग शामृत ज्यूस तर सर ही आमची कमाल नाही आहे ही आमची रियाँांमृत ज्यूस ची कमाल आहे सर ठीक आहे आणि धन्यवाद तुम्हाला रिझल्ट मिळल्याबद्दल ठीक आहे ओके चालते